स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण भारताच्या स्वातंत्र्यदिनानिमित्त नगर येथील पोलीस मुख्यालय परेड ग्राउंडवर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला त्यांनी जनतेला स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे उपवन संरक्षक धर्मवीर सारविठ्ठल आदी तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी स्वातंत्र्य सैनिक माजी सैनिक लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी नागरिक व शालेय विद्यार्थी उपस्थित होते पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार व धनादेश वितरण तसेच उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला यामध्ये सेना दलात कार्यरत असताना वीरमरण आलेले शहीद जवान रामचंद्र लहू साठे लोणी हवेली तालका पारनेर रामदास साहेबराव बढे मेंढोड तालका संगमनेर व संदीप पांडुरंग गायकर तालका अकोले यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक लाख रुपयांचा मदतीचा धनादेश देण्यात आला जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत जीवाची पर्वा न करता दोन महिलांना व इतर नागरिकांना जीवनदान देणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते पोलीस कॉन्स्टेबल नितीन गांगुर्डे व अन्सार शेख यांचा विशेष सन्मान झाला शंभर दिवसांच्या विशेष कार्यालयीन सुधारणा मोहिमेअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तेवीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत जिल्ह्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या एकोणपन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान झाला जिल्हा शासकीय रुग्णालयातील एकोणीस जिवंत अवयवदात्यांचा सत्कार करण्यात आला तसेच शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार मध्ये राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत स्थान मिळवणाऱ्या जिल्ह्यातील अठरा विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला टी ट्वेंटी फोर नगर न्यूजला सब्सक्राइब करा बेल आयकॉन प्रेस करा पोस्ट लाइक करा शेअर करा धन्यवाद